2003ની અંદર ગુજરાત સરકારે ઠરાવ કરેલો છે અને એક સુપ્રીમ કોર્ટનો ચુકાદો છે કે હિન્દુ વો કોઈ ધર્મ નહીં મળે, કોઈ જાતિ બી નહીં મળે, માત્ર જીવનશૈલી आहे. અને એટલા માટે એમી જુલા બી આયતે પોહે તમે દાખલા આગળ કે મોટે કડ ઓનલાઈન જે દાખલા નીકળે ને આમાં dhodia લખાય ખાલી અને કાઉન્સમાં લખાય અનુસૂચિત જનજાતિ. એટલે માણી વિનંતી શિક્ષક તરીકે મેં જે મેં દાખલા આપે માણે ગામનો અધિક કલેક્ટર, નિવૃત્ત કલેક્ટર બનેલા જયસુખભાઈ એક જવાબદાર વ્યક્તિ તરીકે મેં આચાર્ય તરીકે દાખલામાં માત્ર dhodia લખ્યું છે, હિન્દુ નહીં લખ્યું છે અને એક પણ કામ અટકના નહીં મળે અને બધા જાતીય દાખલા નીકળના. પણ મને ચોક્કસ પરિચય દમનો તો સાથે એ પણ વાત કરે કે વસ્તી ગણતરીમાં આપણો હિન્દુ નહીં લખવું નહીં, માત્ર પ્રકૃતિ પૂજા ધર્મ લખે તો બી એક બહુ મોટા કામ થઈ જાય. અસ્તુ, જય જય ગરવી ગુજરાત, જય મહારાષ્ટ્ર, જય જોહાર.
भगवान birsa munda के, भगवान birsa munda के, भगवान birsa munda के, भगवान बरमदेव के, भगवान बरमदेव के, भगवान बरमदेव के। આપણી પાસે જગ્યાની વ્યવસ્થા નથી, કારણ કે 2 જ લાખ માણસો થાય તો 2 લાખ માણસનું પાર્કિંગ. birsa munda ભગવાન કે, આદિવાસી કે, આદિવાસી કે, બરમદેવ કે, બરમદેવ કે, બરમદેવ કે. Thank you. ખૂબ ખૂબ તમારા બધાનો આભાર જે તમે મને સાંભળ્યો અને સાંભળીને મારી બે ચાર વાતો કરી એ તમારા ચોક્કસ તમારા બધાના છેડાએ ગાંઠ મારીને તમારા બાળકોને ખૂબ ભણાવજો.
જોરદાર તાળીથી જીવદાન દેનારા આપણા સમાજના ડોક્ટર, જે સર્પદંશથી એક બી જીવ નહીં જવા દીધો, આ મહામાનવ આપણે આંબે ઉભા, એક ભગવાન આપણે આંબે ઉભા. એકદાર જોરદાર તાળી ઉજાવજો લોકને હારું. ધન્યવાદ.
જય બરમદેવ, જય આદિવાસી, જય જોહાર.
અધ્યક્ષ જગદીશભાઈ અને
જય જોહાર.
ધન્યવાદ ડોક્ટર સાહેબ.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की, भगवान birsa munda की, भगवान birsa munda की। जय आदिवासी, जय आदिवासी।
हे आपल्या कास्ट व्हॅलिडिटीवर, कास्ट सर्टिफिकेट होतोय. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये गावित साहेब इथे आहेत. निश्चितच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री, माननीय आदिवासी विकास मंत्री आणि TRTI जात पडताळणीचे जे काय आपल्या संस्था आहे तिथे पत्र लिहून निश्चितच माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याच्यामधले जी काय संदिग्धता आहे ती निश्चित दूर करण्याचा आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू. आपण मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत आणि एक आदर्श सर्वांसमोर आपण दाखवून दिलेले आहेत. अशा प्रकारचे मेळावे, sammelan हे वरचेवर झाली गेली पाहिजेत. आपल्या समाजाचा जो काही इतिहास आहे, जे काही कुलदैवत, जे काही रीतिरिवाज आहेत, जो परंपरा आहे ते टिकवली गेली पाहिजे, संवर्धित केली पाहिजे. ह्यासाठी एक लिखित स्वरूपात सुद्धा आपण पुस्तकं आणली पाहिजे, जेणेकरून आपण सगळ्यांसमोर एक आदर्शवत असा इतिहास आपण दाखवू शकतो. निश्चितच आपण खूप मोठ्या संख्येने या मेळाव्याला आलेत, आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आमचं स्वागत केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
dhodia समाज मंडळाचे अध्यक्ष जगदीश धोडी साहेब, त्याचप्रमाणे महासंमेलनाचे अध्यक्ष बालकृष्ण धोडी.
आहे, कोकणाचा दिवस आहे नाही ना? तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवली काय पाहिजे की फक्त boisar, खैरापाडा किंवा पालघरमध्ये आदिवासी नाही, तर पुऱ्या जगामध्ये आदिवासी आहेत. आणि ह्या जगामध्ये आदिवासी आहेत त्यांच्यासाठी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस दिलेला आहे. आणि ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. आणि त्या निमित्ताने आपण एक आहोत आणि जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही तोपर्यंत आपली कुठली समस्या सुटणार नाही. आणि त्याच्यासाठी हे जे काय आपण sammelan घेतोय, आता सांगून दाखवलं की 1.5 लाख आपण लोक जमूया, ह्याच्यापेक्षा मोठा आपण करूया की आपण ही संकल्प ठेवूया की ह्या देशामध्ये 10 करोड आदिवासी आहोत. ह्या 10 करोड आदिवासीपैकी फार नाही पण 1-2 करोड जरी आपण आदिवासी एकत्र झालो तर निश्चितच ज्या काय आपल्या समस्या आहेत त्या सरकारला त्याची दखल घ्यावी लागेल. हे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आपल्याला समाज म्हणून एकत्र यावं लागेल. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा बेस, आपला आधार ही आपली संस्कृती, आपल्या परंपरा आहेत आणि त्याच्यामुळे आपली ओळख आहे. आता खासदार साहेब सांगून गेले की मोदी सरकारने निर्णय केलेला आहे, बऱ्याच दिवसाची मागणी होती की आता जाती गट जनगणना होणार आहे. ही चांगली गोष्ट आहे, पण ही धोक्याची गोष्ट पण आहे. आपल्या लोकांना जागरूक राहावं लागेल. जेव्हा तुमच्याकडे जनगणनेला येतील तेव्हा काय लिहिणार आहे? हिंदू धोडिया हा की ख्रिश्चन धोडिया का मुस्लिम धोडिया? काय सांगणार? काय सांगणार? आर्टिकल 42 मध्ये हा भारताचं संविधान आम्हाला ओळख काय देते? अनुसूचित जमाती. आणि म्हणून अनुसूचित जमात धोडिया, वारली, कोकणा, धोडी, दुबळा जे पण असेल ते सांगितलं पाहिजे, ना की कुठला धर्म सांगितला पाहिजे. आणि म्हणून ह्या कस्टम्स आहेत, ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्या परंपरा खूप महत्वाच्या आहेत. आज वाचता वाचता लक्षात आलं की ज्या काही रूल्स बनतात, कायदे, हॅबिटेट्स, तुमच्या सवयी ह्या तुम्हाला वेगळं ठरवतात. जर कॉमन सिव्हिल कोडची आता घोषणा चालू होती, कॉमन सिव्हिल कोड म्हणजे काय? मग धोडी आणि धोड्यासारखं वागायचं नाही, त्यांनी जे ठरवून दिलं तसं करायचं, वारलीने वारलीसारखं वागायचं नाही. आणि म्हणून त्या गोष्टीला आम्ही विरोध करतो. आम्हाला कॉमन सिव्हिल कोड नको आहे, आमची स्वतःची एक वेगळी ओळख आहे आणि म्हणून आपण आहोत. आत्ताच एका ग्रुपला चर्चा चाललेली आहे, लोक धर्मावरून भांडतायत, पण हा गमछा मी मुद्दाम घालून फिरतो. काय हे? काय वारली चित्र आहे ना? आम्ही आदिवासी लोक आहोत. हे वारली चित्र किती वर्ष जुनं आहे? ह्याचं वय किती आहे? 10,000 वर्ष. ह्याचा अर्थ काय की ह्या जमिनीवर कोणी काही संस्कृती नव्हती तेव्हापासून आम्ही हे घेऊन फिरतोय. आता बाहेर जी प्रतिकृती लावलेली आहे कसली आहे? धोडियाची ओळख सांगता ना? काय तूर आहे. कोणी बनवलं? कोणी बनवलं? नाव सांगू शकता? नाव सांगू शकता कोणी बनवलं? मग ते तूर तेव्हा बनवलं तेव्हापासून ह्या पृथ्वीवर आमचं अस्तित्व आहे. आणि म्हणून आदिवासी ऐरागैरा नाही आहे. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बनवायची त्याला कला आहे, नाही तर आडझोड काहीतरी बनवलं असतं ना, बरोबर का नाही? आणि लोक आम्हाला सुधारणेच्या नावाखाली येतात, आदिवासींना सुधरवायचंय. पहिलं सुधारायची वेळ तुमची आहे की आम्ही एवढे आर्टिस्ट आहोत, बाकीच्या गोष्टी करणार आहेत की आम्ही एवढ्या कधीपासून ते बनवलेले तूर, त्याचा कोणी आहे का? ओनर आहे, मालिक आहे? त्याचा मालिक कोण आहे? पूर्ण dhodia samaj, पूर्ण आदिवासी समाज त्याचा मालिक आहे. आणि हेच गोष्ट तुम्हाला इतरांपासून वेगळी ठरवते, ह्याचा कोणी मालिक नाही, बरोबर ना? आज तुम्ही ऍपल मोबाईल घ्या, गुगल घ्या, कोणी त्याचा त्याचा मालक आहे, बरोबर आहे का नाही? पण ह्या ज्या सामाजिक वस्तू आहेत त्याचा कोणी मालिक नाही. आणि हेच आदिवासी लोकांनी हजारो वर्षापासून सामूहिक संस्कृती शिकवलेली आहे. आणि म्हणून आपला आदिवासी माणूस समूह निर्णय घेतो, एकटा निर्णय घेत नाही. आणि आपल्या रीती परंपरामधून आपल्याला शिकवलेलं आहे. तूर वाजवणारा आणि नाचणारा एकटाच असतो का? एकटा असतो? आपली प्रत्येक नाच काय आहे? सामूहिक नाच आहे. मग तारपा एकटाच वाजवतो, एकटाच नाचतो का? नाही, इथे आम्ही सगळे मिळून नाचतो. आपण गावदेव करतो, बरोबर आहे ना? गावदेव करताना एकटाच जाऊन नारळ फोडतो का? एकटाच जाऊन बकरा मारतो का? नाही, आपण सगळे समूह म्हणून घेतो. आणि प्रत्येक गोष्ट आपल्या समाजामध्ये आधीपासूनच शिकवलेलं आहे. समानता पुस्तकात जाऊन वाचायची गरज नाही, बरोबर ना? आज समजा गावदेव आहे, वर्गणी कशी करतो? धोडी काकाकडे खूप पैसे आहे, जगदीश भाऊंकडे खूप पैसे आहे, म्हणून तो एकटाच देतो का? नाही. वाडीत कामाला मजुरी असेल किंवा नोकरी करणार असेल तरी गावदेवाला वर्गणी ही सारखी असते, ही समानता आहे, बरोबर ना? म्हणून ही जी जीवन मूल्य आहेत ही आदिवासींची आहेत आणि आपण ती गोष्ट समजून घेतली पाहिजे की आदिवासी असणं म्हणजे काय. ठीक आहे, आज आलो आपण sammelan करतोय तर संमेलनापुरती एक दिवस काम करून चालणार नाही, तर तुम्हाला रोज 365 दिवस समाजासाठी काम करावं लागेल. एक तास तरी तुम्हाला समाज आहे. आलो ठीक आहे, त्या कपडे घालून आलो, नाचलो, भाषा बोलली म्हणजे संपलं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट कोट करतो आणि मी नेहमी सांगतो, संस्कृती परंपरा नीट ऐका, संस्कृती आणि परंपरा ही जगण्याची गोष्ट आहे. काय आहे? जगण्याची गोष्ट आहे. ती TITA museum मध्ये ठेवायची गोष्ट नाही. जर तुम्ही कोळी देव करणार, तुम्ही गाव देव करणार, तुम्ही आंबा खाणार, ढिंगला ढिंगली हे करणार तर ते टिकणार आहे, नाहीतर ते फक्त पुस्तकात लिहिण्यापुरती नाही आहे किंवा ते काम आदिवासी विकास विभागाचं नाही, TITA पुण्याचं नाही, ते काम कोणाचं आहे? आपलं आहे. आणि म्हणून परंपरा संस्कृती ही जगण्याची गोष्ट आहे आणि त्याचं तुम्ही जगल्यात तर टिकवणार आहे. आता डॉक्टर साहेब गेले, आमच्या ग्रुपला चर्चा चालू आहे आणि डॉक्टरचं लग्न आहे. मी त्याला रिक्वेस्ट केली होती की तू जर आदिवासी आहेस, या जमातीचा आहेस, तर तू धवलेरी आणून लग्न केलं पाहिजे. पण ते हट्टावर पेटले की आम्ही बामणच आणणार. मग ती डिग्री काय कामाची तुमची? ती डिग्री तुम्हाला का मिळालेली आहे? कारण तुम्ही अनुसूचित जमातीचा दाखला काढताना धवलेरीची रीत लिहिली, तुम्ही बहरमचं नाव लिहिलं, हिरवा देवाचं नाव लिहिलं, म्हणून तुम्हाला डिग्री मिळाली. आणि डिग्री मिळाली, पैसा कमवला, आता कोणाला लग्नाला बोलवायचं? कोणाला बोलवायचं? तुमच्यासाठी पण तेच लागू होते. तुम्ही रेल्वेमध्ये नोकऱ्या करा, बँकेमध्ये नोकऱ्या करा, कुठेही नोकऱ्या करा, कशाच्या जीवावर लागले? कास्ट सर्टिफिकेटच्या, बरोबर आहे ना? आणि कास्ट सर्टिफिकेटचा फायदा घ्यायचा आणि कुठल्या देवाला जायचं, बरोबर ना? हे विचार करायला शिका. म्हणून संमेलनाला आलो तर थोडं परिवर्तन आपल्यामध्ये झालं पाहिजे की आपली रीत काय, आपली मुळं काय आहेत हे विसरून चालणार नाही. आलो, जेवलो, नाचलो, गेलो हे नाहीये. परिवर्तन हे स्वतःपासून झालं पाहिजे, तर त्या धोडिया संमेलनाचा अर्थ आहे. तर त्याला काहीतरी, नाही तर उद्या जाऊन भलतच काहीतरी करत बसणार आणि तुमचेच फोटो काढून लोक तुम्हाला पाठवणार आहेत. कारण तो धोडिया संमेलनामध्ये खूप मोठं भाषण करत होता आणि याचा काही भलतच चाललेलं आहे, बरोबर आहे ना? तर हे करायला आपल्याला शिकावं लागणार आहे आणि तर संस्कृतीचं महत्व आणि तर तुमचं अस्तित्व आहे. आणि म्हणून ह्या साऱ्या गोष्टी करत असताना आपण समाज म्हणून एक आहोत. लोकांनी आपल्याला वाटलं असेल, बरोबर ना, सगळ्या आदिवासींचं रक्त एक आहे आणि ही जी परंपरा आहे ही हजारो लाखो वर्षांची आहे आणि ती परंपरा टिकवायचं काम आपण केलं पाहिजे. आणि मी कायद्याच्या भाषेत सांगतो की नॅचरल जस्टिस, नैसर्गिक न्याय हा सगळ्यात वरचा न्याय असतो आणि तुम्हाला कोणीही गुलाम करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या रीतिरिवाज परंपराला टिकलेला आहात. आणि गुलामी तोडण्याचा पहिला मंत्र म्हणजे बाहेरच्या आक्रमणाला नाही सांगायला शिका. नो, मी एक्सेप्ट करत नाही, बरोबर ना? ही पहिली स्वातंत्र्याची व्याख्या आहे. आणि जोपर्यंत हे तुम्ही करा नाही चालतं काय नाही, त्याला लाज वाटते, तो शिकलेला आहे म्हणून आम्ही बामण बोलवला, फादर बोलवला, असं करून चालणार नाही. कॉम्प्रोमाइज करायला शिकलात तर तुम्ही गुलामीत दिवस काढणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ही काळाची गरज आहे. आपला समाज जर आपल्याला वाचवायचा असेल तर आपल्या संस्कृती परंपरा हा आपला आधार आहे. आणि ह्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की धोडिया समाजाची संमेलन अजून मोठी झाली पाहिजे. लोकांनी फक्त संमेलनापुरती येऊन आणि कार्यक्रम झाला म्हणजे माझी ड्युटी संपली असं नाही, तर रोज आपली संस्कृती परंपरा जगायला शिकलं पाहिजे, तर संस्कृती टिकणार आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.
આપ સાંભળીને બધા કંટાળી ગયા હશો, એટલે બહુ વધારે કહેવું નહીં થી, પણ મારે એક માંગી લે છે કે આપણે આ બ્રાહ્મણ વિધિ કઈ રીતે
आम्ही TRTR पण गेलो होतो. धोडी आणि धोडिया हा एक प्रश्न होता आणि त्याने कसं sammelan करून तो सर्व जातीचं सर्टिफिकेट, जमातीचं सर्टिफिकेट घेण्यासाठी सुद्धा आम्हाला आमच्या आमच्या देवांचं, आमच्या संस्कृतीचं, आमच्या भाषेचं ही टिकवली तरच आपल्याला मिळणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये 2-3 समस्या अजून झालेल्या आहेत. ते असं की कोकणी समाजाची केस सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोकणी समाज हा आदिवासींच्या चालीरीती मानत नाहीत, तो इतर समाजाच्या चालीरीती मानतो, म्हणून त्यांना जाती त्यांच्या ज्या सवलती ज्या आहेत ते काढून टाकाव्यात त्यांनी. तसाच प्रकारचा प्रस्ताव महादेव कोळ्यांवरती पण आलेला आहे.
જમુને મંડપમાં જે લોકોના બી જમુના વી ગયેલા બી તો લોકો પાસા મેન મંડપમાં આવીને બહુ ના હે.
ખાસ કરીને ડોહાડિયા માટે ખાસ એવો પ્રોગ્રામ आहे જે ગાણા તમે ગાયલા હોજા, વડીલની ગાયણા હોજા, તી હવે પછી બી પાછા ચાલુ રહે એ અમે આશાથી અમે પ્રોગ્રામ ચાલુ કરતા ને આમાં અહીંયા આમંત્રિત કરતા એક જગદીશભાઈ ખાસ કરીને ને અમે પ્રોગ્રામ ચાલુ કરતા ટૂંક સમયમાં.